1500 रुपये देऊन सर्वसामान्य माणसाची मतं विकत घेतली आणि तुम्ही आमदार झालात. मी तुम्हाला हजारो लोक तुमच्यासमोर उभे करू शकतो, पण तुम्ही एक मला मी तुम्हाला एक प्रश्न करतो, असं कोण आहे जे की नाका सरांना रिचार्ज करते आणि तुम्ही जे म्हणताय रिचार्जवर चालतात, असं रिचार्ज करणारा माणूस कोण आहे तुम्ही समोर आणा.
पंडितांनी जे आता आरोप केले, 15 दिवसाचा रिचार्ज होता, आता एका वर्षाचा, तुम्ही आत्ताच पाहिलं, माझ्यासमोरच पाहिलं, यावर तुमचं काय मत असेल?
हो, पाहिलं मी. खरं बघायला गेलं तर आता ते एक जिम्मेदार माणसं आहेत, एक आमदार आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे. एखाद्यावर टीका करत करत असताना त्याच्या कुठंतरी स्वाभिमानाला धक्का न लावता त्यांनी त्या गोष्टी बोलल्या बोलल्या पाहिजेत. आता त्यांनी काय म्हणले की नाका हाकेसरी रिचार्जवर चालणारे माणसं आहेत आणि त्यांना एका वर्षाचा रिचार्ज केले, असं कोण म्हणले की स्वतः म्हणले.
बरोबर.
मलाही सांगायचं आहे आमदार साहेब, तुमच्या एवढं बोलण्या एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे, मला माहीत आहे, पण मी एक खूप सामान्य आणि मी वयानं पण लहान आहे, पण एक तुम्हाला एक बोलतो, तुम्ही जे 1500 रुपयामध्ये जे आमच्या सर्वसामान्य माणसाला रिचार्ज केले ते 500 रुपयाचे केले ना तुम्ही, काय ते तरी सांगणारे लोक हजारो लोक तुमच्या विधानसभेमध्ये आहेत. आम्ही काल गेलो होतो, त्यांनी सांगितलं की तुम्ही कसं लोकायला फसवले, तुम्ही 1500 रुपये देऊन सर्वसामान्य माणसाची मतं विकत घेतली आणि तुम्ही आमदार झालात. मी तुम्हाला हजारो लोक तुमच्यासमोर उभे करू शकतो, पण तुम्ही एक मला मी तुम्हाला एक प्रश्न करतो, असं कोण आहे जे की नाका सरांना रिचार्ज करते आणि तुम्ही जे म्हणताय रिचार्जवर चालतात, असं रिचार्ज करणारा माणूस कोण आहे तुम्ही समोर आणावं, सगळ्या समाजाला दाखवावं कोण आहे रिचार्ज करणारा माणूस. असं विनाकारण काहीतरी मीडियासमोर बोलायचं म्हणून बोलणं हे चुकीचंच आहे.
ओके.